शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी आणि झटपट बातम्या तुमच्यासाठी मित्रांनो आज आपण घेऊन आलेलो आहोत. त्यातली पहिली बातमी, कोल्हापुरात गळीत हंगामाची लगबग. कोल्हापुरात धाराशिव असेल, बीड किंवा लातूर या जिल्ह्यातून ऊस तोडणी कामगार येतात, परंतु सध्या सगळे प्रचारात आणि शेतीच्या मशागतीत व्यस्त असल्याने अजून बऱ्याच कारखान्यांना यंत्रणा आलेलीच नाही. त्यामुळे निवडणुकीनंतरच सर्व होईल असं दिसतं. दुसरी बातमी आहे, सौर प्रकल्पासाठी योग्य प्रमाणपत्राची सक्ती हटवली. राज्यात सौर प्रकल्प हे उभारणीसाठी कोणत्याही सहकारी साखर कारखान्यांना योग्यता प्रमाणपत्र सादर करण्याची सक्ती करू नये असे आदेश साखर कारखान्यांना आयुक्तांनी दिलेले आहेत. दुसरी बातमी, शेती प्रश्नांना बगल, स्थानिक मुद्द्यावर निवडणुकीत रंगत. विधानसभा निवडणुकीत दुसरेच मुद्दे पुढे आल्याने शेतकरी नाराज. पुढची बातमी आहे, पंतप्रधान फक्त निवडणुकीसाठी चांगल्या भावाचं आश्वासन देतात, शेतकरी नाराज. आणि निवडणुका ह्या फक्त जाती धर्मावरच होतात, त्यामुळे शेतकऱ्यांचे महत्त्वाचे प्रश्न बाजूला राहिल्याने शेतकरी नाराज झालेला दिसत आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक घडामोडी. धन्यवाद. जय जवान.